सुख म्हणतात सुख नाही, दुःख म्हणतात दुःख नाही. नवऱ्यासाठी भरपूर केलं आणि कष्ट सगळं वाया गेलं. खरं का खोटं? ए भविष्य सांगणार, ज्योतिष्य बघणार, खरं काही सांगणार नाही, खोटं काही बोलणार नाही. बालिके बाहेर ये.
कोण आले?
जे काही तुझ्या भविष्यात आहे तेच तुला खरं खरं सांगणार. पटत असलं तर सांग, नाही तर थांबून काय उपयोग नाही.
अयो बाबा, भविष्य सांगता होय तुम्ही?
भविष्य सांगतो. हात बघू बालिके तुझा.
थांबा थांबा, दाखवते दाखवते बाबा. हा बघा.
हा दर्शन घे आधी.
हो हो हो, राहिलच की.
हा हात बघू. कष्ट खूप करते तू, तुझा नवरा काहीच करत नाही. प्रपंचाचा गाडा सगळा एकटी उडती. खरं का खोटं?
खरंय बाबा,
सुखाची मूर्ती ती पाय जातेस पण दुःखाचा डोंगर उभा राहतो. खरंय का खोटं?
असंच होतंय बाबा.
हम्म
पण बाबा तुम्हाला कसं कळलं हे सगळं?
आम्ही सगळं जाणतो. आम्ही वरच खालचं साईडचं इकडलं तिकडलं सगळं जाणतो आम्ही.
होय, सांगा की काही सांगा.
हा हा सुख म्हणतात सुख नाही, दुःख म्हणतात दुःख नाही. नवऱ्यासाठी भरपूर केलं आणि कष्ट सगळं वाया गेलं. खरं का खोटं?
असंच होतंय बाबा. आता काय सांगू तुम्हाला माझी कथा.
हे बघ बालिके, तुझ्या सुखासाठी मी आहे ना तुला तांदळाची एक पुडी देतो.
हा.
त्या तांदळाच्या चार पुड्या करतो आणि चारी कोपऱ्यात ठेव.
बर, म्हणजे घरात चार कोपऱ्यात ठेवू.
चारी कोपऱ्यात ठेवून मी पुढच्या वेळेस जेव्हा येईल त्यावेळेस आहे ना तुझ्या घरी पाळणा हलल.
हा. अयो बरं बरं चालतंय, ठेवते.
हम्म अगं एकुलती एक आहे तू तुझ्या मायबापाला, तुला बहीण नाही भाऊ नाही.
हो बाबा, एकटीच आहे मी. नाही नाही, एकटीच.
खरं का खोट?
अगदी खरंय.
अगदी खरं बोलतो मी.
हा हा बाबा बाबा पाया पडते बाबा.
हम्म हा हे तांदळाची पुडी घे आणि बाबाचा दक्षिणा दे.
हा.
हा आण.
दक्षिणा आणते. हा.
अगं एवढ्याने काय होणार आहे?
नाही.
असे एवढे पैसे दिले तर मी तुला तुझं भविष्य सांगणार नाही आणि भविष्याची चावल अजिबात देणार नाही. तुला संकट येतील, घराणा घालतील, घरावर तुझ्या काळाचा फेरा फिरल.
अयो बरं अजून देते. बरं हे ठेवा, सगळेच ठेवा.
हम्म पुरे आता सगळं ठीक होईल.
आता सगळं ठीक होईल ना बाबा?
पुढच्या वेळेस जेव्हा येईल त्यावेळेस तुझ्याकडून हक्काने चहा पिऊन जाईल.
नक्की बाबा, नक्की या.
आणि तुझ्या घरी पुढच्या वेळेस एक छोटूस गोंडूल बाळ असं तुळू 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 दारात खेळत असल.
बरं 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 बाबा, पाय पडते.
आशीर्वाद आहे माझा बालिके तुला. हे भविष्य सांगणार, ज्योतिष्य बघणार, युग बालिके.
या या बाबा, नक्की या पुढच्या वेळेस.
हा चहा तर लक्षात ठेव पुढच्या वेळेस.
हा हा हा
चहाला साखर कमी लागते मला, लक्षात ठेव.
बर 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 हो लक्षात ठेवते.
येऊ बालिके. हे भविष्य सांगणार, ज्योतिष्य बघणार,
भया काय बाबा आहेत.
ए भविष्य बघणार, ज्योतिष्य सांगणार.
ओ बाबा, अहो, माझं भविष्य सांगा ना.
बघू उजवा हात बघू.
पोटामध्ये गुडगुड होते, झोपेमध्ये स्वप्न पडते, खरं का खोटं?
खरंय बाबा, खरंय.
हम्म खरं आहे ना?
हा
मला सांग, लोकांसाठी तुम्ही भरपूर करता पण तुमच्यासाठी कोणी उभा राहत नाही, खरं का खोटं?
खरंय, ते पण खरंय.
भीम अर्जुनाचा पिंड आहे, मोडेल पण वाकणार नाही, खरं का खोटं आहे?
खरंय खरंय.
पैसा पुष्कळ येतो हातामध्ये पण टिकत नाही, खरं का खोटं आहे?
हा खरंय खरंय.
समाधान नाही घरामध्ये, खरं का खोटं आहे?
हा होत्यात वाद होत्यात घरात.
हम्म गोड्यावरचा देव आहे, गुरुवार धरत जा, दत्ताचा वार आहे.
हाय हाय. हा हा.
हम्म सोमवार शनिवारचे केस कापू नको. हम्म दे बाबाची दक्षिणा
नाही नाही. बाप हम्म. बरं बाबा.
एकावन्न रुपये.
आता बाबा मी इथं दुसऱ्या तिथं कामाला आहे. आता हेच एकावन्न रुपये मला महिनाभर पा घाल घालवायचे होते.
अरे घाल खिशात हात, कर पैशाला मोकळी वाट. बाबाला कधी नाही म्हणू नको, पैशाला कधी अडवू नको.
अहो बाबा नाही माझ्याकडे असतं तर दिलं असतं.
चांगला आशीर्वाद देऊन जातो, माझा आशीर्वाद कधीच असा फेल जात नाही. आशीर्वाद दिलेला खराच होतो. घाल खिशात हात.
बर दादा
हम्म ते ते दे अजून
बरं आशीर्वाद द्या आता मग.
आशीर्वाद देतो.
हा हा.
आता तू ज्याच्याकडे कामाला आहेस ना, काही दिवसांनी तो तुझ्याकडे कामाला राहील.
काय बोलता बाबा?
हो राहू दे.
पाया पडू द्या, पाया पडू द्या. हा.
चला, भविष्य सांगणार, ज्योतिष बघणार.
ए बायको, ते सालपिठाच्या गोण्या आणायसाठी घरामध्ये पैसे ठेवले होते ना, ते पैसे दे बरं.
काय हो? हा.
नावण्याचं टमटम निघाले खत आणायला, त्याच्यात आपल्या पण गोण्या टाकून आणतो.
हं. हो बर.
लवकर दे. काय झालं? आणखी पैसे?
ऐका ना, एक गडबडच झाली माझ्याकडून.
काय काय गडबड झाली?
ते सालपेटच्या गोण्यासाठी ठेवलेले पैसे आहेत ना, एक बाबा आलते, लय अंतर्यामी होते, लय ज्ञानी होते.
हा.
मी त्यांना दिली.
अगे काय बायको, तुला काय कळतंय का नाही? खुशाल त्या बाबाला पैसे देऊन बसली राव. आता तर सालपिठाच्या गोण्या कशा आणायच्या मी, आणि कसं वावरात टाकायचं?
अहो मला माहितीये, पण ना ते लय अंतर्यामी होते, सगळं काय खरं खरं सांगत होते. मी ना त्यांना पहिले हजारच रुपये दिले, पण ते म्हणले एवढ्यात भागणार नाही, तुला तुझं भविष्य कळणार नाही, तुला विळखा घालल म्हणे, काय काय लय बोलले. मग मी त्यांना अजून पैसे दिले.
असं काय काय बोलले ते?
ते म्हणले की पोरी तू लय कष्ट करती, लय कष्टाळू आहे तू, प्रपंचाचा गाडा एकटी हाकती तू. बघा खरं आहे का नाही?
अगं बायको, ते सगळ्यांच्याच बाबतीत तसंच चिपकून देते. कोणती बाई स्वतःला काम चुकार आणि अं, रिकाम टेकडी समजन? आ?
होय.
अगं ते तुला चिपकून दिलं, तू बी खुशाल त्याला पाच हजार देऊन टाकले राव. आता ते सालपिठाच्या गोण्या कशा आणायच्या बरं मी? तेवढेच पाच हजार होते का नाही?
अहो त्यांनी मला सगळं सांगितलं, मग वाटलं खरं बोलतेत बाबा, मग दिले मी पैसे त्यांना.
काय सांगितलं, लय भोळी राहिली ब. बर कुठे गेला तो बाबा?
इकडे गेले असतील गावात, मला नाही माहित आता.
बर ठीक आहे, बघतो मी.
हा.
झालं आता बोर एकदाच, आता घरी जातो.
ए करणे कर, थांब थांब.
का हो दादा?
काय करतो, कुठं झाला?
ते मकला पान देत होतं, झाले धरून, आता घरी चाललो जेवायला.
बरं ते भविष्य सांगणाऱ्या बाबाला कुठं बघितलं का?
भविष्य सांग ना बाबाला.
हा.
अहो ते आत्ताच गेलं माझं भविष्य सांगून.
अरे अरे ते आमच्या घरी आलं, माझ्या बायकोला तिचं भविष्य सांगितलं आणि आमच्या घरातले सगळे पैसे घेऊन गेलं ना ते.
काय बोलता?
आणि मग
मग त्यांनी माझं भविष्य सांगितलं, माझ्या कुणा पैसे घेऊन गेले ते.
तुझं काय भविष्य सांगितलं?
माझं भविष्य सांगितलं की तुला कष्ट करतो, तुला कुणी पाठिंबा देत नाही, घरात सुख नांदत नाही, काय होत नाही, असं काय नुबाने सांगितलं. आणि दुसरं म्हणजे जिथं तू कामाला आहे का त्याच्या हाताखाली तू आता काम करतोय का, तो काही दिवसानंतर तुझ्या हाताखाली काम करणार आहे, असं मला सांगितलं त्याने.
अरे करण्या, तसं तर त्यांनी माझ्या बायकोला बी सांगितलं तू लय कष्ट करती. आता मला सांग, कोणता माणूस आयतं बसून खातो रे? कष्ट करूनच खावं लागतं ना प्रत्येकाला.
हा.
आयतं बसून खाणार कोणी आहे का?
नाही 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 नाही.
कष्टाशिवाय घर चालतं का? काय बरं, किती पैसे the less त्याला?
अख्खा महिन्याचा पगार दिला बाबाने, असं खरं खरं सांगितलं, मला विश्वासच बसला.
थोड थोडंफार शिल्लक काय ठेवलं नाही का माग पुढं?
काहीच नाही ठेवलं.
अरे काय करणे यार, त्यांचं नुसतं असं चिपकून द्यायचं काम असते, खुशाल तुम्ही त्याला पैसे देऊन बसले राव.
मग ते खोटं होतं होय?
आणि मग
आईला मग आता काय करायचं?
बरं चल आता बघू त्याला गावात कुठं सा- सापडते का.
चला लवकर.
हो सरपंच थांबा.
काय रे गोळ्या?
अहो ते गावामध्ये कोण एक नवीन माणूस आलाय, तो लोकांचं भविष्य बघतोय आणि त्यांच्याकडून आहे ना सगळे पैसे घेऊन जातोय.
म्हणजे
अहो ते नवीनच माणूस कोणतरी आलाय, तो लोकांना म्हणतो मी तुमचं भविष्य बघतो, मला दक्षिणा द्या, आणि सगळे पैसे घेऊन जातो त्यांच्याकडून.
आईला कोणतरी नवीन माणूस आलाय गोळ्या. मी एक सकाळी माणूस आहे ना गावात येताना बघितला होता बरं का, पण मी म्हणलं पारंपरिक लोक येतात गावात असं कोणीतरी, त्याच्यामुळे मी काय एवढं ब- डोक्यात नाही घेतला विषय.
अहो सरपंच, ते पारंपरिक नाही, दुसराच कोणतरी. आता पारंपरिक माणसं ओळखू येत नाही का?
हा.
आता हे भविष्य बघतो बरं, भविष्यामध्ये एकच गोष्ट सा- सांगतोय, तुम्ही आहे ना लय कष्ट करता, तुम्ही अं, लय मेहनत करता. आता असा कोण व्यक्ती बुवा जो मेहनत करीत नाही, कष्ट करीत नाही, आयतं खाऊ कोणी आहे का?
नाही, आपल्या गावातली तर सगळीच लोक कष्टाळू आहेत, सगळी काम करून खात्यात.
हा मग एवढं एकच गोष्ट सांगत होती.
होय.
हा.
सरपंच मला पण त्याने सांगितलं आणि मला म्हणला की तू ज्याच्या इथं कामाला आहे ना तो काही दिवसांनी तुझ्या कामाला राहील, असं सांगितलं.
आणि तू त्याला पैसे दिले का?
अख्खा महिन्याचा पगार दिला.
पगार दिला का?
हा.
वा वा वा, नाही राहीन ना तुझ्याकडे कामाला राहीन.
माझ्या बायकोला बी तेच सांगितलं ना, आणि खुशाल तिच्याकडून बी पाच हजार रुपये घेऊन गेला.
म्हणजे मंदानी त्याला पाच हजार दिले?
हा.
मंदानी?
हा.
अरे एवढी सुशिक्षित पोरगी, तिला कळाय नको का?
आता मग तेच ना मग.
आईला गोळ्या, हे काय तरी गौड बंगाल दिसतंय बरं का या माणसाचं.
तुम्ही चला बरं, आपण बघू त्याला. चला ना मग आपण बघू काय असं.
कुठं गेलाय तो माणूस, कुठे गेलाय?
गावाकडे गेलाय.
गावात गेलाय.
गावातच फिरतोय ना?
हा.
नाही कुणाला तरी फसवायच्या अगोदर आहे ना त्याला पकडला पाहिजे आपण.
चालतंय.
चला.
चल.
ए भविष्य बघणार, ज्योतिष सांगणार, खरं काही सांगणार नाही, खोटं काही बोलणार नाही. हात बघू बाळा, भविष्य सांगतो तुझं.
ए बाबा, हात सोड माझा. मला काय तसलं भविष्य भविष्य आवडत नाही, मला बघायचं पण नाही. जा बरं इथून तू.
खूप मोठ्या संधीला मुकलाच बाळा. मी आशीर्वाद दिला असता तर गावचा सरपंच झाला असतास तू. पण येतो बाळा, तुला ऐकूनच घ्यायचं नाही माझं.
ओ बाबा, ऐका ना, ते सरपंच पदाचं काय म्हणले तुम्ही?
मी आशीर्वाद दिला असता तर सरपंच झाला असतास गावचा.
नाही व्हायचंय मला सरपंच व्हायचंय.
हात बघू तुझा, उजवा हात बघू.
हा हा हा.
हम्म.
आता तुझ्याकडे पद नाही तरी तू गावासाठी खूप झटतो, आळण्या नाळण्याची कामं करतोस, खरं का खोटं?
हा लय जडतो. खरंय खरंय, मी प्रत्येकाला पैसे देतो, प्रत्येकाचे काम करतो, पण सगळे मला टांगतात.
मी आशीर्वाद दिला तर गावचा सरपंच होशील आणि सात पिढ्या बसून खातील तुझ्या.
हायला मग भारी होईल. तसं आमच्या मागच्या सात पिढ्या पण बसूनच खात होते बरं का बाबा.
तुझे वडील पण गावचे सरपंच होते. मागच्या निवडणुकीत त्यांना फक्त दोन मतं पडले होते आणि एक मत गावच्या कट्टर कार्यकर्त्याचं होतं.
हा
खरं का खोटे?
नाही खरंय खरंय खरंय, ती एक मत बंड्याचं होतं, ते अजून मला सारखं बोलून दाखवतंय.
हा, बायकोच्या मुठीतच बाळा तू, खरं का खोटे?
खरंय खरंय.
वेळ प्रसंगी मार पण खावा लागतो बायकोचा, खरं का खोटे?
बाबा हळू बोला, लोक ऐकत त्याला, घरातली गोष्ट आहे ती.
एवढं करून सुद्धा छमछमला जायचं धाडस करतोस तू, खरं का खोटे?
खरंय बाबा, पण पर्सनल गोष्टी काढू नका. माझ्या उज्ज्वल भविष्याबद्दल तुम्हाला काय दिसतंय हातात ते सांगा मला.
तुझ्या उज्ज्वल भविष्याबद्दल तुला एक तोडगा सांगतो मी.
हा
विरोधकापासून दूर राहा, दुश्मनापासून दूर राहा, विरोधकाला दारात थारा देऊ नकोस.
हा नाही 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 नाही, अहो विरोधकाला आहे ना मी लय उरून पुरतो. विरोधकांनी माझा किती बी डाव टाकायचा प्रयत्न केला ना, मी सगळे डाव पलटी मारतो.
दे बाबाची दक्षिणा.
हा हा लगेच देतो. अरे सरपंच होणार म्हणलं तुम्हाला दक्षिणा द्यावाच लागणार आहे. हे का बाबा, हे बी का बरोबर. फक्त मी सरपंच झालो पाहिजे.
आशीर्वाद आहे बाबाचा, आशीर्वाद कधी खाली जात नाही.
हा चाल. आणि बाबा मी जर सरपंच झालो ना, मी तुम्हालाच ठेवणार.
कशाला?
अहो, म्हणजे गावात मठ बांधणार आणि मठ बांधून तुम्हाला तिथं ठेवणार.
अच्छा अच्छा बालका, येऊ का बालका?
हो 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 बाबा.
बाबा काय भविष्य सांगताय काय?
हा भविष्य सगळ्याच लाईनीने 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 सगळ्याच भविष्य सांगणार मी.
बरं चालतंय चालतंय, आम्ही लाईनीने येतो. पोलिसांची गाडी आलेली आहे, त्यांना पण भविष्य बघायचे, त्यांचं पण भविष्य सांगा.
मी जेवून येतो,
आता का बाबा, आता का सांगा ना.
भूक लागली मला.
अहो पोलिसाचं नाव काढलं की लगेच भूक लागली का? अहो काय बाबा, तुमच्यासारख्या भामट्यामुळे गावामध्ये जे पारंपरिक लोक येतात ना, वासुदेव येतो, पिंगळा येतो, नंदीवाला येतो, पोतराज येतात, हा ही लोक बदनाम होत्यात तुमच्यामुळे, माहिती आहे का? अहो ती तरी येतात ना गावामध्ये, जे काय देतात ना लोक त्याच्यामध्ये समाधान मानतात, आणि तुम्ही काय करता, लुबाडून पैसे घेता. पटतं का तुम्हाला?
तुम्ही उलट लोककलेला बदनाम करू राहिले. हे असे धंदे करू नका ना तुम्ही. लोककला कशाला बदनाम करता आपली?
आपण मी भविष्य सांगितलं ना त्यांचं.
तुमच्यामुळे आमच्यासारखी गरीब लोक फसतात आणि तुम्हाला पैसे देतात सगळं.
मग
अहो स- सांगता ना तुम्ही, ठीक आहे ना, पण जेवढं देईन तेवढं समाधान माना ना. तुम्ही तर घाल खिशात हात, घाल खिशात हात, दे बाळा पैसे, दे बालका पैसे.
हा
हा अहो घरी कष्टकरी बाया असतात, गोड गोड बोलता आणि त्यांच्याकडून पैसे लुबाडता तुम्ही. पटतं का तुम्हाला हे? का त्या लोकांना बदनाम करता तुम्ही?
हा?
जे चांगले लोक येतात गावामध्ये समाधानाने क- कष्टाने लोक इथं पैसे कमवतात, आणि जे असेल ते फक्त जे देतात ना तेवढंच ते घेतात, लुबाडून नाही घेत तुमच्यासारखं.
का तुम्ही असं करता?
सरपंच, पोलिसाची गाडी आली ना, द्या ना त्या पोलिसाच्या ताब्यात.
आलेली पोलिसाची गाडी दोनच मिनिटात येईल आता.
ए नका या पोलिसाची गाडी का मला पोलीस मध्ये देता काय तुम्ही?
हा बंड्या,
बंड्या.
बंडे आहे मी.
बंड्या तू तू काय हे असं केलं?
हा. अहो सरपंच, माझा या लोककला आहेत ना त्यांना बदनाम करण्याचा हेतू नव्हता बरं का मुळीच.
मग?
मी सकाळी आहे ना गावात गेलो होतो. सकाळी एक जण असाच मला फाट्यावर भेटला, माझ्याशी गोड बोलून सगळे पैसे काढून घेऊन गेला. मग म्हणलं मग पैसे गेले तर आपले तर मग वसूल तर झाले पाहिजेत ना. मग मग मी लोकांचं भविष्य सांगायला लागलो आणि लोक पैसे द्यायला लागले, लय मजा यायली मला. मग म्हणून सांगितलं मी सगळे.
अरे माझ्या यायला लागले तुला ते ठीक आहे, पण हे असल्या तुझ्या कारस्थानामुळे, म्हणजे तुझ्या नाही पण हे जे काय कोण असते कारस्थानं करतात यांच्यामुळे ही लोक बदनाम होतात ना.
जे पारंपरिक लोकाला दाखवणाऱ्यांची बदनामी होती ना अशा कारस्थानामुळे.
पण मा- माझा हेतू नव्हता तसा ना बदनाम करायचा लोक.
अरे समोरचा आपल्याबद्दल सांगतोय ना त्याच्यावर किती विश्वास ठेवायचा हे आपल्या हातात आहे ना. हा अरे असं भविष्य बिविष्य काही नसतं, लक्षात घे. आणि परत असं काही करू नको. कुणा कोणाचे पैसे घेतल्यात?
मंदीचे घेतले तर छेचे घेतले तर पिंटू शेटचे घेतले.
माझे.
ज्यांचे ज्यांचे घेतल्यात ना त्यांचे देऊन टाक.
हा.
मग आता मग.
हा.
आता माझे पाच हजार रुपये देऊन टाक, मला ते सालपेटाच्या गोण्या आणायच्या.